Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑगस्ट 20. भावनिक स्वातंत्र्याच्या दिशेला. इतर व्यक्तींबरोबरचे सदोष संबंध हेच मद्यपानासहित आपल्या दुःखाचे सर्वात जवळचे कारण होते. म्हणूनच ह्या पायरीने आपला जितका समाधानकारक व मौल्यवान फायदा होईल तितका इतर कोणत्याही क्षेत्रातील चौकशीने होणार नाही. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 80, इंग्रजी. मनाची तयारी ही माझ्यासाठी असलेली एक विलक्षण गोष्ट आहे. ती कालांतराने येऊ लागते. प्रथम ती येते जाणीवद्वारे, नंतर अस्वस्थतेची भावना येऊ लागते. काहीतरी कृती करावी हा संदेश ती देत असते. जसा मी आठवी पायरी घेण्याचा पूर्ण विचार केला, इतरांना व मला क्षमा केली जावी या इच्छेने इतरांची नुकसान भरपाई करण्याची तयारी झाली. नातेसंबंधाच्या बाबतीत माझ्या समस्यांची जाणीव जेव्हा मला झाली तेव्हाच इतरांबद्दल क्षमाशीलतेचा भाव माझ्यात आला. वचनांमध्ये वर्णन केलेली शांतता व प्रसन्नता मला अनुभवायची होती. पहिल्या 7 पायऱ्यांचे आचरण केल्यामुळे मी कुणाला इजा केली होती याची जाणीव मला झाली. मी स्वतःचा स्वतःचा पक्का वैरी झालो होतो. माझ्या सहकारी माणसांबरोबर चांगले संबंध राखण्यासाठी माझ्यात बदल करावा लागेल हे मला कळून आले आहे. मला माझ्याशी व इतरांशी गुण्यागोविंदाने राहायला शिकायचे आहे, ज्याद्वारे मी भावनिक स्वातंत्र्यात जगू शकेन. जेव्हा मी माझी आठवी पायरी लिहिली तेव्हा माझे व मित्रांमध्ये असलेले अंतर तसेच माझे व देवामध्ये असलेले अंतर कमी होण्यास सुरुवात झाली व माझ्या एकटेपणाचा अंत होण्यास सुरुवात झाली. Alcoholics Anonymous.